संघर्ष योद्धा, गरजवंत मराठ्यांचा लढा ही अक्षरं कोरली आहेत बैलाच्या मखमली झुलीवर. बैलपोळा जवळ येतोय आणि त्या निमित्तानं मार्केटमध्ये जरांगे पाटील, भगवे झेंडे आणि बैलाचे फोटो असलेल्या या मखमली झुली मार्केटमध्ये आल्या. मागच्या 2 वर्षापासनं काहीही झालं, कितीही ट्रेंड बदलले तरी ट्रेंड एकच, ते म्हणजे जरांगे पाटील. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. हा व्हिडिओ आपण पाहताय आणि या फोटोमध्ये सुद्धा आपल्याला दिसतंय की संघर्ष योद्धा manoj jarange patil यांचा फोटो आणि गरजवंत मराठ्यांचा लढा अशा पद्धतीची अक्षरं मखमली झुलीवरती कोरलेली आहेत आणि बैलपोळ्यासाठी खरं तर या मखमली झुली तयार केल्या जात आहेत. बैलाच्या खांद्यावरती हा झुली टाकून बैलपोळा हा सण गावाखेड्यामध्ये साजरा होणार आहे आणि मार्केटला अशा पद्धतीच्या झुली आल्याचं सुद्धा पाहायला मिळत आहे. त्याचा हा व्हिडिओ आणि फोटो आम्ही तुम्हाला दाखवत आहोत, ज्याच्यावरती संघर्ष योद्धा manoj jarange पाटलांचा फोटो आहे, त्याचबरोबर गरजवंत मराठ्यांचा लढा अशा पद्धतीची अक्षरं सुद्धा कोरलेली आहेत. काही झालं, कितीही ट्रेंड बदलले, कितीही मार्केट कोणी गाजवलं तरी ट्रेंड शेवटी एकच राहतो आणि ते म्हणजे ओन्ली जरांगे पाटील. हे पुन्हा एकदा नव्यानं सिद्ध होतंय. गेल्या 2-3 वर्षापासून manoj jarange patil ट्रेंडवरती आहेत. मराठा आरक्षणाचा जो लढा आहे तर तो लढा कितीतरी दिवसापासून खरं तर जरांगे पाटलांनी पेलून ठेवलाय. पुन्हा एकदा त्याच निमित्तानं 27 ऑगस्टला जरांगे पाटील मुंबईच्या दिशेनं निघणार आहेत आणि मराठा बांधव सुद्धा आपापला ग्रामीण मानाचा गणपती घेऊन मुंबईच्या दिशेनं जाणार आहेत. मराठ्यांच्या आरक्षण रॅलीचा खरं तर हे आयोजन असणार आहे. आझाद मैदानावर जाऊन जरांगे पाटील पुन्हा एकदा उपोषणाला बसणार असल्याचं कळतं आहे. त्या निमित्तानं जरांगे पाटलांच्या फोटोचा हा ट्रेंड सोशल मीडियावरती व्हायरल होतोय, ज्या की मखमली झुली तयार केलेल्या आहेत आणि बैलपोळ्याच्या निमित्तानं बैलाच्या खांद्यावरती हा झुली टाकून बैलपोळा साजरा होणार आहे. जरांगे पाटील कायम कुठं ना कुठं, म्हणजे चौकाला नाव म्हणू नका, पुलाला नाव म्हणू नका, किंवा मग प्रत्येक ठिकाणी जरांगे पाटलांचा फोटो पाहायला मिळतो. तसंच आता ट्रेंडला धरून बैलपोळा जवळ येतोय आणि त्या निमित्तानं अशा झुली मार्केटला आल्या आहेत, ज्या झुली बैलपोळ्याच्या निमित्तानं वापरल्या जाणार आहेत. आणि जरांगे पाटलांचा हा ट्रेंड काय कमी व्हायला तयार नाही. गेल्या 2 वर्षापासून manoj jarange patil यांनी मार्केट जाम करून ठेवलंय, यात तीळ मात्र शंका नाही. आणि आताही हे मार्केट, हा ट्रेंड जशास तसा जाम आहे. जरांगे पाटील हाय, जरांगे पाटील हे नाव महाराष्ट्रात तरी ब्रँड बनलंय आणि या नावासमोर कोट्यावधी मराठा बांधवांची ताकद सुद्धा जोडली गेली आहे. वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करू, त्यासाठी आपल्या ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.